ओके, जिरे कुठे तर?
ठीक आहे.
आम्ही बनवायलाच खिचडी दोघी मैत्रिणी मिळून. हे बघा, ही माझी फ्रेंड आहे. आम्ही दोघी मिळून बनवणार खिचडी. तुम्हाला पण खायची असेल तर तुम्हाला यावं लागेल इकडं. ह्याच्यामध्ये तेल टाकले, जिरे पण भाजले. आता काय टाकायचं, काय टाकायचं? कांदा, कांदा.
काय टाकायचे?
ओ कांदा करपला, करपला. वा वा. आणि माझी मैत्रीण आहे ना, इथं खाली चिरती. तिला म्हणलं त्या पॅडवर चिरत नाही, चिरत नाही.
सवय.
काय म्हणतात मंडळी, तुम्ही कशी बनवतात खिचडी? आम्ही तर अशीच बनवतो गॅसवर.
तुम्ही गॅसवर म्हणजे आपण गॅसवर बनवतो तर दुसरं काय?
दुसऱ्याकडे कोणाकडे चूल असेल, कोणाकडे शेगडी असेल, काहीतरी असेल ना, नाही का? हं? ह्याला हलवायला कशाने हलवायचं?
हात घाला.
हा, भेटलंय. ये देखो, ये है हमारा हथियार और इसी से ही हम करेंगे आपका. सगळं सोबतच टाकलंय, सगळ्या भाज्या सोबत टाकल्या, कांदा सोबत टाकलाय. असं करतात का?
कुणी केलंय ते? टाकलंय कोणी?
तुम्ही टाक.
टाकताना दिसतंय ना दुसऱ्यांना कोणी टाकलंय ते.
कांदा भाजू द्यायचा, कांदा पण भाजूलं.
टाकलंय सगळं उचलून तू.
म्हणजे पाहुणे नक्की झालं तुम्हाला व्हिडिओ करायला.
आता ह्याला मस्त असं भाजून घ्यायचंय, छान असं भाजून घ्यायचं. व्हिडिओ थोडं म्यूट करा, म्यूट करा फक्त. मंडळी, आम्ही टाकतोय खिचडीमध्ये पाणी. तुम्ही काय टाकता?
सगळे पाणी टाकते.
गुळवणी.
तुम्हाला असं वाटलं की नाही का ताक वगैरे काही टाकत असेल?
नाही नाही, सगळे पाणीच टाकीत असते. पुन्हा नंतर तांदूळ आणि ते टाकते, मग त्याची खिचडी होते सगळं.
पाणी किती टाकायचं आपल्याला?
2-2.5 ग्लास टाकतो.
मंडळी, ह्या फिल्टरचं पाणी वापरतात बघा. आमच्या मैत्रिणीनं फिल्टरचं पाणी वापरतात खिचडीमध्ये किती आहेत?
आमच्या
आता खिचडीमध्ये थोडी जर्म्स असतात, पण त्याच्यात मी तेच टाकले.
होय? आमच्या वड्याचं टाकते.
वड्याचं टाकतात का तुम्ही?
टाकतात,
मग आता मीठ टाकते, नाही तर विसरून जातो ना आपण मीठ.
नाही, मीठ विसरायचं नाही. तेच तर मिठालाच आहे. पाणी संपलं की काय?
संपलं पाणी. टाकू टाकू.
नाही जरा.
पाणी संपलंय मंडळी. आता काय?
फिल्टरचं ते हे का पॉइंट?
हे बघा किती छान झाली खिचडी.
भांडे भांडे कुठे घासायचं ठीक आहे, भांडे कुठे घासतात?
तुम्हाला बघायची का म्हणजे खिचडीचं पाणी?
ते किचन लहान.
हे बघा, हे बघू शकता, दिसते ना?
लहान आहे. तिकडे एवढं मोठं होतं.
आता ह्याला उकळी येऊ द्यायची, नंतर मग याच्यामध्ये भात टाकायचा.
ते इतकं होतं ते आमच्या चिंचूच्या हॉल एवढं एवढा हॉल आहे तिथे.
लय छान लागते, टेस्टी टेस्टी.
नाही ना कूलर बसमध्ये.
मला आवडते खिचडी. तुम्हाला आवडते का?
आवडती.
कोणाला कोणाला आवडते ते कमेंट्समध्ये सांगा.
आता आलं ते मोठं किचन किचन मोठं चांगलं.
आणि आमची कशी खिचडी झाली असेल ते पण सांगा, कारण आम्ही सगळं सामान एक सोबतच तेलामध्ये टाकलंय.
मैत्रिणीच अशी आहे, काय करावं, तुला लय गडबड असते.
कालचा हा घाईचा, कालचा चहाचा कसं, चहाची कशी घाई केली मी
चहाचा व्हिडिओ माझ्या आयडीला बघा, समीर आतार नावाचा आयडी आहे, त्याला जाऊन बघा तुम्ही.
एक चहाचा व्हिडिओ जो की ते मी बनवते असं तिचा चहा दाखवलाय.
चहा बनवला होता. हा, तसंच बनवते माझी फ्रेंड चहा.
मी चहा बनवते, मीच कशी खिचडी बनवते हे पण तुम्हीच बघा आता, कमेंटमध्ये सांगा.
टाका लवकर, अपलोड करा, मी मोबाईल घेऊन बसते.
टाका पटकन खिचडी. सकाळपासून काय करत होतात?
स्वयंपाक.
स्वयंपाक करून खिचडी करायची.
आता हे आलेल्या पाहुण्यांसाठी हे.
पाहुण्यांसाठी आहे. मग मी तोपर्यंत पाहुणी बनते ना.
बन ना मग.
मग मला पण द्या एकदा मस्त मस्त खिचडी.
हो, सगळ्यांसाठीच.
तुम्हाला आवडत असेल तुम्ही पण या ह्यांच्याकडे खायला खिचडी. पाहुणे बनून या, मग ह्या खिचडी खाऊ घालतात.
तसं तर स्वयंपाक पण करते, पण पाहुणे जरा घाईमध्ये आहेत म्हणले खिचडीच करा पाहुण्यांचीच.
पण तुम्ही दिसणार ना.
ठीक आहे, पाहुण्यांचीच एक हे होती, इच्छा होती की खिचडीच करावं म्हणून, स्वयंपाक नको.
मस्त मस्त होणार आहे बरं मंडळी खिचडी, लय छान होणार आहे. टेस्टी टेस्टी मसाले टाकले सगळे. वा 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 वा. मंडळी, ह्याच्यामध्ये तूप पण टाकलंय, तूप पण टाकलंय. लय छान होणार आहे खिचडी आज. असली छान होणार आहे ना, मी अशी खिचडी मध्ये कधी बघितलीच नाही तुपातली. आता लावलाय कुकर, आणि जेव्हा आता हे म्हणजे ह्याची शिट्टी होईल आणि जेव्हा हे होईल का तेव्हा मी तुम्हाला टेस्ट करताना सांगते कशी झाली खिचडी. तोपर्यंत तुम्ही पण खिचडी करा, कमेंट, लाईक, शेअर करा.
तुम्ही पण सांगा, व्हिडिओ बघून खिचडीचा व्हिडिओ बघा आणि ते कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आमची खिचडी आणि कशी खिचडी झाली ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
इकडे इकडे इकडे
आणि तुम्ही कशी बनवता खिचडी हे पण कमेंटमध्ये सांगा.
सांगा.
आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा.
आमची काय चुकलं असेल तर त्याच्यामध्ये कमेंटमध्ये आम्हाला सांगा
आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि माझ्या मैत्रिणीही, हिचं समीना आतार म्हणून एक चॅनल आहे यूट्यूबचं, त्याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. Thank you.
नमस्कार मंडळी, झाली आपली खिचडी तयार. मी तुम्हाला दाखवते बघा. वा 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 वा, गाजरं बिजरं सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
माझं होते.
बघा आता कशी वाटते खिचडी.
सगळं एकत्रच मिक्स केलेलं आहे आम्ही.
आणि हे पाहुणे मंडळी बघा वाट बघत बसलेत, कधी खिचडी देतात, कधी खिचडी देतात.
हाय, हॅलो.
खायची ना खिचडी?
हा, कधी येते
खायची?
खिचडी कशाला
तेच वाट बघतोय आम्ही.
बरं बरं, द्या मग, द्या खिचडी.
जल्दी जल्दी, तुम्हाला एवढं जमली का नाही काय आता?
व्हिडिओ चालू की टाइम वाढून लवकर
हा, जोपर्यंत आता खाईपर्यंत निघतपर्यंत
शिजूस तर दम निघलाय आणि आता म्हणजे शिजेपर्यंत दम निघलाय आणि आता खाईपर्यंत ह्या मंडळीला दम निघा नाही.
वाढेपर्यंत. हाय, भूक लागली जास्त.
लवकर द्या, लवकर द्या, लवकर द्या म्हणू लागलं. इकडे हे बघा वाढायला सुरू आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही आमचे ताट वगैरे.
स्मेल तर चांगली यायली, छान स्मेल यायला लागली.
आता लगेच खायचा एक एक घास आणि लगेच सांगायचं कशी झाली. बरोबर आहे का?
हां, चला, कोण टेस्ट करतंय पहिले?
हम करेंगे.
करा.
करो टेस्ट.
पटकन करा, खरंच सांगा, नाही तर उगाच म्हणता.
छान झाली, खूप छान झाली.
बघा, माझं ताट भरायला त्या.
बसले बाजू.
तुम्ही करा टेस्ट. पाहुण्या बाई टेस्ट करायला दोघा.
बहुत अच्छी बनी है.
अच्छी बनी आहे. ओके, आता फायनली मी टेस्ट करते. हे बघू शकता तुम्ही, ही आहे खिचडी आणि ह्याच्यावरती मी थोडंसं टाकते लिंबू. आणि आता बघा, टेस्ट छान आहे.
काय कमी?
मस्त, काहीच नाही कमी याच्यामध्ये, एकदम भारी. आता तुम्ही टेस्ट करा बरं, तुम्ही सांगा, टेस्ट करू शकता.
एवढी नाही मला. खरं सांगते आता मी हं. तुम्ही.
आम्ही तुमच्यामुळे म्हणलो. खरंच खूप छान झाली.
खरंच छान झाली. असं नाही.
आणि तुम्हाला बघण्यामध्ये
नाही, मीच केली म्हणून आपण दोघींनी केली.
हा, मी पण केलंय आणि म्हणे की मीच केलंय. तर तुम्ही काय करा मंडळी, आम्हाला तर खायला छान लागली टेस्ट, पण तुम्हाला बघायला कशी टेस्ट लागली हे कमेंट्स करून सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.
Bye.